हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हॅलो ताई. हा, मला अनुभव शेअर करायचा होता.
बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी बारामतीवरून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाही.
बरं बरं, बोला.
हा, मी का नाही जो जूनमध्ये याच्यात गेली होती मठामध्ये,
कुठल्या?
नांदूर शिंगोटणे प्रदीप दादांच्या मठात.
अच्छा अच्छा, हां, प्रदीप दादांच्या मठात. हां हां.
तर आता ते म्हणजे हे आहे ना, हायवे रोड आहे ना,
हो हो हो.
आणि मला अलीकडचं म्हणजे जा दुसरा रोड पास करायचा होता, तो पण करायचा होता आणि दुसरा पण रोड पास करायचा होता.
हां हां हां. अच्छा अच्छा.
आणि कंडक्टरनी मला काय केलं, मठाच्या रोडच्या पुढं बरंच लांब उतरून दिलं.
हं. अच्छा. हां.
मग मला रोड पास करायचा, वाहनं तर खूप चाललेली, कसं जायचं, एक केला कसा तरी.
हां हां.
तर एक बाई, त्या माणसाला मी म्हटलं होतं मला तिथपर्यंत सोडावता का हो, तर ते म्हटले नाही दुकानात कोण नाही.
हां हां. हां.
मग त्याच माणसाची आई लांब लांबनं पाहिलं तिने मला रोड पास करते म्हणून, खूप लांबनं पाहिलं.
अच्छा. हां. ओह!
तर त्या मुलाला रागवल्या, म्हणे की का नाही त्या बाईला नेऊन सोडवलं, तर म्हणे इथं दुकान एवढं दुकान काढलं होतं का म्हणे तुझं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
मग मला त्या मला म्हणल्या थांबा, जाऊ नका पुढं.
ओह! हां. अरे वाह!
मला मधल्या त्या मग झाडं लावलेली नसतात का, म्हणे तिथंच उभं राहा म्हणे तुम्ही, दुसरा रो रोड पास करू नका.
हो, हो, हो. हां, हां.
मग त्यांनी बॅग घेतली आणि मला पलीकडे नेऊन सोडलं.
ओह! अरे वाह!
आणि हो, आणि मला इतका आनंद झाला ना, मी म्हटलं मला मला आईच भेटल्यासारखं झालं ना.
खरंच, खरंच. स्वामींनीच पाठवलं त्यांना.
आणि स्वामींनी सगळं म्हणजे स्वामी आईच आल्या ना.
बरोबर आहे. हो.
आणि मग मी आता गेले, बरंच खडतर रस्ता होता, महाराण त्याच्यातनं गेले आपले काटे कुठे त्याच्यातनं कशी तरी बॅग घेतली आणि गेले आपले पाच केले, पाच किलो कमान पाच केली.
हां, हां. हो, हो. हां, हां, हां.
तर त्या कमानीच्या पाशी दुकान आहेत, त्या दो दुकानात तिघं जण बसले. ते छोटीशी मुलगी होती दहा बारा वर्षाची.
हां, हां, हां.
त्या माणसाने त्यांच्या मुलीला सांगितलं त्या आजीची बॅग घे आणि जा कुठं न्यायची जायचं तिथं ठेव म्हणे.
अरे वाह! अरे बापरे!
आता ते त्या माणसाने काय केलं, लावलं. आता ती मुलीने बॅग घेतली, म्हणजे आजी माझ्याकडे द्या ना बॅग तुम्ही, तर मी नेऊन ठेवते म्हणे.
हां, हां.
तर मग दिली मी बॅग.
हं. हां.
आणि मग आता झालं, बॅग धुतले मी, हातपाय तोंड धुतले आणि म्हणलं दर्शन घेऊन यावं स्वामींचं.
हां. हां, हां.
दर्शन घेतलं आणि म्हणजे चहा प्यायला, म्हणजे चहाची वेळ झाली होती ना, तर चहा प्यायला गेले.
हां. हो, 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 हो. हां.
गे गेलो तर तिथं आजी बसलेल्या होता एक, तेव्हा त्या नगरच्या आजी.
हां, हां. अच्छा. हां.
आणि मला म्हणल्या कुठून आला तुम्ही?
हां.
म्हणलं मी बारामतीवरून आले. तर म्हणलं मी त्यांना म्हटलं तुम्ही कुठून आला?
हां.
तर बा म्हणजे मी आम्ही आलो नगरवरनं.
हां.
माझी मुलगी मुलगी पारायण करते म्हणे, कालच आलो म्हणे आम्ही पारायणाला बसली म्हणे माझी मुलगी.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
आता त्यांची मुलगी माझ्या वयाची होती आणि हो हो वयाची होती, वयाची वय माझं आणि त्यांचं सारखंच होतं.
अरे बापरे! तुमचं वय किती आहे? हां.
आणि मग बोलणं झालं, बसणं झालं आमचं.
हां.
आणि मग त्या वाटल्या बाई बरं झालं तुम्ही आले आमच्या सोबतीला.
हां.
आमची लय लय गट्टी जमली मग.
अरे वाह!
त्या आजीला ताई अक्षरशः स्वामींनी त्या स्वामींची सेवा करण्याच्या ऐवजी त्यांनी माझीच सेवा भरपूर केली.
हां. बघा, बापरे!
हा, मला अक्षरशः इतकं त्यांनी म्हणजे मी मी पण पारायणाला बसले ना शुक्रवारी मग.
हां, हां.
आणि मला पारायणाला बसल्यावर मला त्या चहा आणून द्यायच्या, पाणी आणून द्यायच्या त्या आजी.
अरे बापरे! हं.
त्या आजी इतकी सेवा केली ना.
हां.
जेवाय जेवणाची प्रसादाची वेळ झाली की त्या पत्रवळी घ्यायच्या, त्याच्यात वाढून घ्यायच्या.
हां.
माझं हळूहळू चाललं तर त्याच्यात माझं पण ताट घ्यायच्या त्या करून त्याच्यात.
हां. अरे बापरे!
आज अक्षरशः त्यांनी मला पत्रावळी सुद्धा घेऊन टाकलं टाकायला दिली नाही.
हां. बापरे! बघा.
आज चहाचा कप चहा पिला की त्या माझ्या हातातला घ्यायचा आणि त्याच्या डब्यात घेऊन टाकायचा.
बापरे! बघा.
इतकी त्यांनी माझी इतकी मायलेकीने इतकी सेवा केली ना ताई की मी एकदम चाट पडले अक्षरशः.
बापरे!
मी त्यांना सारखं म्हणायची मला एक आई दिली स्वामींनी आणि एक बहीण दिली म्हटलं इथं.
हं. खरंच, खरंच, खरंच.
माझी इतकी त्यांनी सेवा केली. आणि मग नंतर काय झालं, आता झालं आमचं सगळं प- म्हणजे पारायण वगैरे झाले, दादांचे प्रश्न उत्तरं झाले, आरती झाली.
<unintelligible> हं. हां, हां.
आणि मला तो तो अनुभव म्हणजे इतका मोठा आहे ना माझ्या मनाने.
हां, हां.
एवढी सेवा कोण.
हो, खरंच मोठा आहे.
हा, आणि माझे कपडे सुद्धा त्या आजी धुवायच्या ताई.
अरे बापरे! बघा.
हो, एवढं त्या आजीने माझी सेवा केली. अजून आमचे फोन चालू आहे, त्यांना मी फोन करते, त्या मला करतात.
वाह! अरे वाह! किती छान ताई.
आणि बघा ना मग, आणि सुंदर म्हणजे खूप सुंदर आहे.
किती सुंदर. हां, मी शेअर करते हां ताई.
झालं, मला बराच सांगायचं आता पुढं,
सांगा, सांगा. हं.
पण टाईम नाही का?
सांगा, सांगा, सांगा.
मग आम्ही आता निघालो तिथून सातव्या दिवशी निघालो तर रोडला यायला आता मला तर पाय पाय उचला ना माझा.
हां.
एका माणसाला मी म्हटलं आम्हाला बस स्टँडपर्यंत सोडवा की गाडी.
हं, हं.
त्यांनी बळ बळ सोडावलं तिघी जणींना.
हां, हां, हां.
आता नंतर टेम्पोत बसलो.
अरे बापरे! हां.
टेम्पोत बसल्यावर हे केलं, संगमनेरला गेलो ताई.
हां, हां.
संगमनेरला रोडला त्यांनी उतरून दिल्यावर स्टँडमध्ये जायचो.
हां. हां.
त्या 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 आजीची मुलगी जी होती ना ताई, त्यांनी माझी बॅग घेतली, त्यांची बॅग घेतली, भरभर भरभर चालल्या आणि गाडीपाशी गेल्या.
हां. वाह!
नगर माझी गाडी बारामती गाडी जाणार की त्या म्हटल्या चला चला लवकर.
हां.
बॅग टाकली त्यांनी आणि मला गाडीत बसवलं मला.
हो. हां, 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 हां.
आणि मला मी पैशाचं पाकीट काढलं, आजीला पैसे द्यावा म्हटलं तर गाडीच हलली तेवढ्या वेळात.
बघा. <chuckles> हं. हां. अरे वाह!
तर आता ठरलंय परत आमचं, त्या म्हटल्या मी पुण्यावरनं येते आणि तुम्ही या इकडून म्हणून
हां. अरे वाह!
जायचं. इतका मला स्वामींनी खूप छान अनुभव दिला.
सुंदर, सुंदर ताई. हां, मी शेअर करते हां ताई.
हो हा करा. हा श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो.